नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे सर्वांचे Msc.mathwala या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्याला दहावी गणित भाग 1 याच्यामधील वर्गसमीकरण चॅप्टर स्टार्ट करायचं आहे बा. ठीक आहे, तर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा व शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आज काय आहे या ठिकाणी वर्गसमीकरण सुरू करायचं आहे आपल्याला दहावी गणित भाग 1 याच्यामध्ये. चला बाबा, वर्ग समीकरणाची डेफिनेशन ते एकदा समजून घेणं गरजेचं आहे. तत्पूर्वी या ठिकाणी आपण काय करू, या ठिकाणी बहुपदी म्हणजेच काय समजून घेऊ. बहुपदी म्हणजे काय आहे? तुम्हाला चल आणि सहगुणक माहिती आहे का? चल काय असतो, सहगुणक काय राहतो हे तुम्हाला माहिती आहे. ठीक आहे, माहीत असेल तर ठीक आहे, नाही असेल माहीत तर ठीक आहे, काही अडचण नाही, मी सांगतो तुम्हाला. समजा आता या ठिकाणी पहा 3x आहे, ओके, याला म्हणायचं चल, काय म्हणायचं चल, आणि याला म्हणायचं सहगुणक, याला म्हणायचं सहगुणक. तर या ठिकाणी काय सांगितलं होतं की बाबा चलाची कोटी एक असेल, काय चलाची कोटी एक असेल, कोटी म्हणजे घातांक, चलाची कोटी एक असेल तर ती बहुपदी राहणार रेषीय बहुपदी. काय होणार? रेषीय बहुपदी. कळालं का? म्हणजे बहुपदीची डेफिनेशन बी अशी होऊ शकते की बाबा ज्या समीकरणामध्ये चल असणार आहे, चलाचा तो घातांक राहणार आहे, तो कसं राहणार आहे? पूर्ण राहणार आहे. कसं राहणार आहे? पूर्ण संख्या राहणार आहे. क्लिअर झालं का? एवढं समजलं? ठीक आहे. मग रेषीय बहुपदी समजलं तुम्हाला की ज्या बहुपदीमध्ये चलाचा घातांक एक असणार आहे अशा बहुपदीला तुम्ही रेषीय बहुपदी असे म्हणणार आहे. समजलं? ठीक आहे. नंतर बा वर्ग बहुपदी. वर्ग बहुपदी म्हणजेच काय मित्रांनो, की ज्या बहुपदीमध्ये काय, ज्या बहुपदीमध्ये ज्या चलाचा घातांक हा 2 असणार आहे, ज्या चलाचा घातांक हा 2 असणार आहे अशा बहुपदीला तुम्ही म्हणणार आहे वर्ग बहुपदी. रेषीय बहुपदी म्हणजेच काय, त्या चलाचा घातांक 1 असणार आहे म्हणजे कोटी 1 असणार आहे, त्याला म्हणतो आपण रेषीय बहुपदी. आणि वर्ग बहुपदी म्हणजेच काय की त्या चलाची ज्या चलाची कोटी 2 असते त्याला म्हणू आपण वर्ग बहुपदी. समजलं एवढं? ठीक आहे. तर मित्रांनो ठीक आहे, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा लवकर. हे समजू लागलं तुम्हाला? ठीक आहे. चला समोरचं बघू आता, समोरचं काय आहे. आता तुम्हाला मी सरळ सरळ या ठिकाणी सांगणार आहे की बाबा हे पहा, आता वर्ग समीकरणाचे सामान्य रूप, okay, standard form of quadratic equations, okay, quadratic equation म्हणजे वर्ग समीकरणाचे सामान्य रूप.
आता लक्षात ठेवा, तो चॅप्टर घ्यायचा आहे, त्याची डेफिनेशन एकदा समजून घेण्याची गरज आहे आपल्याला, की वर्ग समीकरण म्हणजेच काय, की ज्या समीकरणामध्ये, वर्ग समीकरण म्हणजेच काय, ज्या समीकरणामध्ये फक्त एकच चल असणार आहे, ज्या समीकरणामध्ये फक्त एकच चल असेल आणि चलाचा सर्वात मोठा घातांक 2 जर असेल ना, त्याला म्हणू आपण वर्ग समीकरण. काय म्हणू? वर्ग समीकरण. ज्याचा घातांक 2 असणार आहे आणि ज्या समीकरणामध्ये फक्त एकच चल असणार आहे, अशा समीकरणाला आपण वर्ग समीकरण म्हणू. तर या ठिकाणी पहा, इथं x हे एकच चल आहे आणि चलाचा सर्वात मोठा घातांक काय इथं 2 आहे, म्हणून याला काय म्हणू आपण? वर्ग समीकरण. समजलं तुम्हाला? लक्षात ठेवा, ज्या समीकरणामध्ये फक्त एकच चल असतो आणि चलाचा सर्वात मोठा घातांक 2 असतो, अशा समीकरणाला वर्ग समीकरण असे म्हणतात. ओके, चला तर पाहू मग आता त्यांची डेफिनेशन पुस्तकात दिलेली. ज्या एका चलातील समीकरणात सर्व घातांक पूर्ण संख्या असून चलाचा मोठ्यात मोठा घातांक 2 असतो, अशा ते समीकरण वर्ग समीकरण असते. तीच डेफिनेशन मी सांगितली, थोडं चेंज केला फक्त. मी काय म्हणलो बाबा, ज्या समीकरणामध्ये फक्त एकच चल असणार आणि चलाचा सर्वात मोठा घातांक 2 राहील, अशा समीकरणाला आपण वर्ग समीकरण म्हणू. सोपं आहे ना? ठीक आहे, काही टेन्शन घ्यायचं काम नाही. ओके, आता त्याचं सामान्य रूप पाहू. आता त्याचं सामान्य रूप म्हणलं तर काय या ठिकाणी त्याचं सामान्य रूप ax वर्ग प्लस bx plus c बरोबर 0. म्हणजेच काय मित्रांनो, ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0. हे काय आहे? त्या वर्ग समीकरणाचं सामान्य रूप आहे. ओके, त्या वर्ग समीकरणाचं सामान्य रूप आहे. इथं पहा काय होणार आहे, हे झालं सामान्य रूप. आता इथं पहा, सपोज एखादं समीकरण दिलेलं आहे, एखादं वर्ग समीकरण दिलेलं आहे, समजा 4x वर्ग अधिक 3x अधिक 7 आणि बरोबर 0. आता आपल्याला म्हणलं बाबा की हे वर्ग समीकरण सामान्य रूपात लिहा. हे वर्ग समीकरण सामान्य रूपात आहे ऑलरेडी, आणि आपल्याला जर समजा आता दुसरा क्वेश्चन आला काय, ए बी सी च्या किमती काढा, तर काय करणार आहे, ऑलरेडी सामान्य रूपात आहेच, बरोबर. मग ए बी सी च्या किमती काढायचं म्हटलं तर या ठिकाणी काय काय येणार, तर जी सुरुवातीची किंमत असते ती ए ची किंमत असते. हे काय ए ची किंमत, हे पहा पोझिशन पहा या ठिकाणी ए च्या ऐवजी काय 4 आहे. नंतर पहा बी, बी ची किंमत काय येणार या ठिकाणी 3, आणि सी, सी ची किंमत काय येणार आहे का 7. क्लिअर झाला सर्वांचं? ओके ना? काही अडचण कोणाला? ठीक आहे, समजलं असेल तुम्हाला, समजलं असेल तर लाईक करा मित्रांनो प्लीज. ठीक आहे, सबस्क्राईब पण करा, तुमची गरज आहे मला, मला तुमच्या सपोर्टची गरज आहे खूप. ठीक आहे, चला पाहू आता समोरचं. तुम्हाला डेफिनेशन तर क्लिअर झाले असं. वर्ग समीकरण म्हणजेच काय, तर ज्या समीकरणामध्ये एकच चल असून चलाचा सर्वात मोठा घातांक 2 असतो ना, अशा समीकरणाला आपण वर्ग समीकरण म्हणू. काय म्हणू? वर्ग समीकरण. ठीक आहे. आता सामान्य रूपी तुम्हाला लिहिता येतं. आता या ठिकाणी पहा, आता याचं ह्या रिकाम्या जागा भरायचं समजा. इथं पहा, इथं काय, इथं लिहिलं आपण एक एक्स वर्ग वजा 4 बरोबर 0. याचं सामान्य रूप काय येणार आहे? एक्स वर्ग अधिक 0 एक्स. 0 एक्स का आलं की इथं काय होतं, ए एक्स वर्ग अधिक बी एक्स. ओके का? इथं एक्स आहे का, नंतर होतं का नाही ना, म्हणून या ठिकाणी ए एक्स वर्ग अधिक एक्स वर्ग अधिक 0 एक्स वजा 4 बरोबर 0. सुरुवातीची जी किंमत राहते ती ए ची किंमत, नंतरची जी किंमत राहते ती बी ची किंमत, आणि ती 3 नंबरला, थर्ड नंबरला राहते सी ची किंमत. Is that clear मित्रांनो? ओके, आपण सेकंड नंबरचा सॉल्व्ह करतो. त्यातला काय आहे? वाय वर्ग बरोबर 2 वाय वजा 7. आता हे सामान्य रूपात आहे का ऑलरेडी भाऊ? नाहीये. काय त्याचं सामान्य रूप काय आहे? ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0 असं त्याचं स्ट्रक्चर आलं पाहिजे. तुम्ही म्हणशाल सर मग आता इथं वाय, मग आता एक्स कसं आणायचं? भावड्या या ठिकाणी तेच ते ताण घ्यायचं नाही बिलकुलही, फक्त या फॉर्मॅटमध्ये आणायचं. पहिले वर्गाचं ते फंक्शन राहणार ते राहणार आहे. नंतर काय या ठिकाणी बेटा विदाऊट वर्ग म्हणजे वर्ग राहणार आहे, त्याचा घातांक 1 असणार ते राहणार. नंतर सी, सी म्हणजेच काय सिंगल डिजिट राहणार आहे कोणताही. ओके का? म्हणजेच आता या ठिकाणी वाय वर्ग, आता हा 2 वाय इथं अधिक मध्ये इकडे वजामध्ये, आणि हे 7 पाय इथं वजामध्ये इकडे आल्यावर अधिक मध्ये, आणि दोन्ही इकडे आल्यावर काय राहणार इथं 0 राहणार आहे. हे झालं त्याचं सामान्य रूप, हे झालं त्याचं सामान्य रूप. समजलं? सामान्य रूप समजलं तुम्हाला काय येतं या ठिकाणी? ओके, मग आता इथे एबीसी ची किंमत काढणे, तर सर्वात अगोदर काय येणार आहे? ए बरोबर काय येणार? सुरुवातीची किंमत 1 येणार. तुम्हाला सर वाय वर्ग येणार ना, एक कस काय येणार आहे? बावड्या वाय वर्गचा तो सहगुणक आहे. ओके, जिसका कोई नहीं होता उसका एक होता है. वाय वर्गाचा सहगुणक काय असणार? 1 असणार. काय असणार? 1. मग आता या ठिकाणी पहा 1 राहणार आहे. नंतर पाहू आपण बी, तर आता या ठिकाणी पहा बी, बी बरोबर काय येणार या ठिकाणी वजा 2, आणि सी, सी बरोबर काय येणार आहे? 7. सुरुवातीची किंमत ए ची, नंतरची किंमत बी, नंतरची किंमत सी. क्लिअर झालं सर्वांचं?
ओके मित्रांनो, तुम्हाला समजलं असेल या ठिकाणी हे सामान्य रूप काय आहे काय नाही तर ठीक आहे. समोरचं पाहू आपण आता काय तर x वर्ग अधिक 2x बरोबर 0. हे वर्ग समीकरण आपलं सामान्य रूपात लिहिणे. ओके का? तर कसं लिहू शकतो आपण? x वर्ग अधिक 2x अधिक 0 आणि बरोबर 0. मग आता इथे ABC च्या किमती लिहिणे, तर सुरुवातीची जी किंमत आहे ती a ची किंमत, a ची किंमत 1, b ची किंमत 2, c ची किंमत 0. समजलं का? Okay, very good. काही अडचण कोणाला? काही अडचण? नो अडचण. ओके, चला पाहू मग आता समोरचं. समोरचं असं आहे आता. चला कलर चेंज करून घेऊ आपण. चल रे, ठीक. हे पहा काय समोरचं की बाबा या ठिकाणी सांगितलेलं आहे खालीलपैकी कोणती समीकरणे वर्ग समीकरण आहेत ते ठरवा. बावड्या ते ठरवणे आपल्याला, मी तुम्हाला सांगितलेले वर्ग समीकरण म्हणजे काय, काय म्हणलो तुम्ही? ज्या समीकरणामध्ये फक्त एकच चल असतं आणि चलाचा सर्वात मोठा घातांक 2 असतो अशा समीकरणाला वर्ग समीकरण असे म्हणतात. मग इथं पाय, आता पहिलं समीकरण आहे 3x वर्ग वजा 5x अधिक 3 बरोबर 0. हे वर्ग समीकरण आहे का? आहे का? आहे. काऊन आहे? इथं एकच चल आहे आणि चलाचा सर्वात मोठा घातांक 2 आहे, म्हणून हे वर्ग समीकरण आहे, म्हणून हे वर्ग समीकरण आहे. ओके, हे पहा इथं रिझन लिहून टाकणार. मग यामध्ये x हे एकच चल असून चलाचा सर्वात मोठा घातांक 2 आहे, म्हणून हे वर्ग समीकरण आहे. रिझन ठीक आहे. आता इथं रिकामी जागा भरणे. बावड्या काय इथं 9y वर्ग अधिक 5y बरोबर 0. यामध्ये आता इथं बॉक्स मध्ये काय लिहिणे, इथे बॉक्स दिला आणि चल असून, यामध्ये चल असून चलाचा सर्वात मोठा घातांक. इथं काय चल रे? वाय चल. काय? वाय चल. वाय चल असून चलाचा सर्वात मोठा घातांक 2 आहे. चलाचा सर्वात मोठा घातांक 2 आहे, म्हणून हे वर्ग समीकरण आहे. ह्या लास्टच्या बॉक्समध्ये काय येणार आहे? आहे. सुरुवातीच्या यात काय येणार आहे? वाय येणार आहे. काय येणार आहे? वाय. आणि इथे येणार आहे 2. क्लिअर झाला? ओके. नंतरचं पहा, यम घन वजा 5m वर्ग अधिक 4 बरोबर 0. यामध्ये एकच चल असेल तरी चलाचा सर्वात मोठा घातांक 2 नाहीये. चलाचा सर्वात मोठा घातांक 2 आहे का इथं? नाहीये. म्हणून हे वर्ग समीकरण राहील का? नाही राहणार. सरळ सरळ माझं नाही राहणार. काऊन नाही राहणार? वर्ग समीकरणाची डेफिनेशन काय होती? ज्या समीकरणामध्ये फक्त एकच चल असतो आणि चलाचा सर्वात मोठा घातांक 2 असतो अशा वर्ग समीकरणास वर्ग समीकरण म्हणतात. काय म्हणतात? वर्ग समीकरण म्हणतात. ओके, मग इथं बाय एक चल तर आहे, पण चलाचा सर्वात मोठा घातांक 2 नाही ना इथं, चलाचा सर्वात मोठा घातांक 3 आहे, म्हणून हे वर्ग समीकरण नाही रे. ओके, चला समोर काय तर एल अधिक, आता या ठिकाणी पहा एल अधिक 2 कंस बंद, नंतर एल वजा 5 कंस बंद बरोबर 0. याचं कॅल्क्युलेशन केलं, एल गुणिले एल एल वर्ग वजा 5 गुणिले एल म्हणलं 5 एल अधिक 2 गुणिले एल म्हणलं 2 एल वजा बेपंचे 10 बटे कसे वजा 10. मग एल वर्ग वजा, हे ऑलरेडी तुम्हाला दिलेलं आहे सगळं सगळं या ठिकाणी, फक्त रिकामा जागा तुम्हाला लिहायचं आहे. त्या बॉक्समध्ये काय येणार ते लिहिणे. यामध्ये एल हे एकच चल आहे, एल एल काय चल आहे, एल हे एकच चल असून चलाचा सर्वात मोठा घातांक 2 आहे, म्हणून हे वर्ग समीकरण आहे. या बॉक्समध्ये काय येणार आहे? आहे. इथे काय येणार आहे? एल, इथे येणार आहे 2, इथे आहे. समजलं का? ठीक आहे का? इंटरेस्टेड आहे ना तुम्हाला? समजलं मित्रांनो वर्ग समीकरण काय आहे समजलं तुम्हाला? ते सांगा पहिले, काहीच अडचण नाही ना कोणाला? ठीक आहे, ओके. तुम्हाला बोर्डच्या एक्झामला 1-2 मार्काला येऊ शकते. ठीक आहे का? सामान्य रूप काय आहे ते समजलं ना? एबीसीच्या किमती कशा काढायच्या समजलं? ठीक आहे. हे पायरे बावडा काय तर वर्ग समीकरणाचे मुळे. Okay, roots of quadratic equation. आता पाय या ठिकाणी ताणच घ्यायचं नाही बिलकुल, मी एकदम शॉर्टकट पद्धत सांगणार आहे. वर्ग समीकरणाचे मुळे ठरवणे आहे का नाही, काय करायचं मित्रांनो? या ठिकाणी काय सांगितलं आपल्याला की बाबा एखादं मूळ दिलेलं राहतं त्यांनी. आता समजा एखादं समीकरण आहे XYZ काहीतरी समीकरण दिलेलं आहे, त्याच्यातून एक मूळ दिलेलं राहणार त्यांनी, समजा एक्सची किंमत दिलेली राहणार आहे. मग काय करायचं, ती एक्सची किंमत दिलेली राहणार ती वर्ग समीकरणामध्ये ठेवून द्यायची आणि तिची डावी बाजू बरोबर उजवी बाजू आलं तर त्या वर्ग समीकरणाचा मूळ राहणार आहे. जर डावी बाजू बरोबर उजवी बाजू नाही आलं ते वर्ग समीकरणाचे मूळ राहणार नाही. ओके का? चला तर पाहू आपण एखादा क्वेश्चन पाहूनच घेऊ. ठीक आहे, होऊन जाऊ देऊ एकदा, आहे का नाही पाहू पाय बरं, एखादा क्वेश्चन पाहून घेऊ याच्यात. हे पाय पहिलाच प्रश्न पाहून घेऊ ना. ठीक आहे का? का हा पाहायचा? ठीक आहे का? हा पाहून घेऊ आपण. 2x वर्ग, 2x वर्ग वजा 7x अधिक 6 बरोबर 0. आता इथं म्हटलं, इथं काय म्हटलं, या समीकरणाच्या x बरोबर 3/2 आणि x बरोबर वजा 2 या उकली आहे का ते ठरवा, किंवा हे ठरवा. उकली म्हणजे मूळच, मुळे आहे का नाही, उकल आणि मुळे एकच आहे, लक्षात ठेवा, कन्फ्युज व्हायचं काम नाही. चला आपण पहिलं सॉल्व्ह करून बघू. काय आहे ठिकाणी सुरुवातीला काय करू आपण इथं x बरोबर x बरोबर 3/2 घेऊ. काय करायचं आहे, x च्या ठिकाणी 3/2 घ्यायचं आहे. म्हणजे इथं बाय इथं सर्वात पहिले तर आपण काय करू माहिती का, चला लक्ष द्या, इथं तर पाहून घेऊ आपण डावी बाजू पहिले. काय घेऊ, डावी बाजू. डावी बाजू काय इथं 2x वर्ग वजा 7x अधिक 6 ही डावी बाजू घ्यायची आणि ते मूळ दिलेलं आहे त्यांनी. ओके का, x बरोबर 3/2, x बरोबर वजा 2, मग ही किंमत डाव्या बाजूमध्ये ठेवायची. मग डाव्या बाजूमध्ये ठेवून उजवी बाजू जर एवढी आली तर ते या वर्ग समीकरणाचा मूळ राहणार आहे, उकल राहणार आहे, नाही तर राहणार नाही. मग इथं काय करू आपण, x बरोबर 3/2 घेऊन इथं काय, इथं येणार आहे 2 x चा वर्ग, x ची किंमत काय 3/2 कंसाचा वर्ग वजा 7 गुणिला x, x ची किंमत काय 3/2 अधिक 6. मित्रा तिथे x दिसला, तिथं फक्त x दिसला तर तिथं 3/2 ठेवून देतो, तुला दिलेलं आहे इथं पहिले x बरोबर 3/2 ठेवून पाहायचं त्या समीकरणामध्ये डाव्या बाजूमध्ये, लक्षात ठेवा. ओके, मग आता बाय काय होणार, 2 गुणिला इथं बाय 3चा वर्ग 9, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 2चा वर्ग 4 आणि वजा 7 त्रिक 21 आणि 2 अधिक 6. स्टेप समजले असेल तुम्हाला. अंश अंशाचा गुणाकार, छेदाचा गुणाकार, आणि ते काय केलं 3चा वर्ग आणि 2चा वर्ग घेऊन घेतला. हे पाय मग इथे काय होणार आहे मित्रा, बे एक बे बे दोन्ही 4. इथे काय आलं 9/2 वजा 21/2 अधिक 6. मग तुम्हाला माहिती का बरं अपूर्णांक कसं सोडतो आपण, जर समजा छेद समान असेल, बेरीज वजाबाकी तिची क्रिया असेल, छेद समान असेल तर छेद तसा घेऊन घेतो. इथे येणार आहे 9 वजा 21 अधिक 6. मग 9 मधून 21 जात नाही, 21 मधून 9 गेला वजा 12 आणि छेद 2 अधिक 6. मग इथं बाय काय होणार आहे, बे एक बे बे सखी 12 पडते कसे वजा 6 आणि अधिक 6. मग वजा अधिक वजा वजा अधिक वजा, मग 6, आता 6 मधून 6 गेला 0. मग हे पाय इथं आपली डावी बाजू बी 0 आली आणि उजवी बाजू बी किती आहे 0 आहे. म्हणजे या ठिकाणी पहा काय होणार, तर इथं काय म्हणू शकतो मग आपण, इथं डावी बाजू बरोबर उजवी बाजू. मग शेवटीला काय म्हणू शकतो? एक्स बरोबर 3/2 ही या समीकरणाची उकल आहे. समजलं का? एवढं एवढं सोपं आहे. फक्त काय केलं? फक्त एक्स ची किंमत ठेवून दिली, काहीच केलं नाही. लक्षात ठेवा, हे तुम्हाला समजलं असेल सर्वांना. हे अडचण कोणाला? एवढा पॉईंट समजला? ठीक आहे. तर मित्रांनो, तुम्ही आणखीन पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. तर चला, याच्यानंतरच आपण पुढे घेऊ. ठीक आहे, धन्यवाद.